पांडुरंगाच्या दर्शनाला संत जनाच्या माहेराला, पांडुरंगाच्या दर्शनाला संत जनाच्या माहेराला. पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. चंद्रभागेच्या न्हाऊया काठी, जाऊया पुंडलिकाच्या भेटी. लोह तीर्थाला लावू दगडी पायाला, लोह तीर्थाला लावू दगडी पायाला. पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. पांडुरंगाच्या दर्शनाला संत जनाच्या माहेराला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. अमर झाली ती नामदेव पायरी, श्रद्धेने जाऊया विठू मंदिरी. अमर झाली ती नामदेव पायरी, श्रद्धेने जाऊया विठू मंदिरी. डोळ्याने पाहूया, डोळ्याने पाहूया रखुमाईवराला, डोळ्याने पाहूया रखुमाईवराला. पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. पांडुरंगाच्या दर्शनाला संत जनाच्या माहेराला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. जनीचा पावन गोपाळपूर, हरीची घोंगडी तिचा संसार. लोणी घुसळूया गोपाळपुराला, लोणी घुसळूया गोपाळपुराला. पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. पांडुरंगाच्या दर्शनाला संत जनाच्या माहेराला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला, पाहूया पंढरीला बघतो येतोय का रिक्षावाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.